लोकसभा निवडणूक निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची Shiv Sena विरुद्ध मनसे असा सामना राज्यातील राजकारणात रंगताना दिसतोय. आगामी विधानसभा निवडणुकीत वरळीत मनसे विरुद्ध आदित्य ठाकरे आमने सामने येण्याची शक्यता आहे. कारण वरळीत आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेने पोस्टरबाजी केली आहे. या पोस्टरवर आदित्य ठाकरेंना विधानसभेत पाडण्याचा उल्लेख करण्यात आला आहे. विशेष म्हणजे वरळीतील या बॅनरबाजीवरून आता Worli विधानसभेतील आमदार आणि Shiv Sena ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिले. तर पाहूयात वरळीतील मनसेच्या बॅनरवर नेमकं काय आहे आणि आदित्य ठाकरेंनी त्याला काय प्रत्युत्तर दिलंय. आदित्य ठाकरे हे Shiv Sena ठाकरे गटाचे Worli विधानसभेतील विद्यमान आमदार आहेत. यंदा त्यांच्या विरोधात मनसेकडून Sandeep Deshpande हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या Worli मतदारसंघात मनसेने तयारीला सुरुवात केली असून त्या आशयाचे बॅनरही वरळीत लागलेत. विशेष म्हणजे याच बॅनरवरून आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करण्यात आली आहे. मनसे कार्यकर्ते हर्षल खरात यांनी हे बॅनर लावलेत. या पोस्टरच्या माध्यमातून विधानसभेसाठी मनसे नेते Sandeep Deshpande यांना जिंकवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. याच बॅनरच्या माध्यमातून आदित्य ठाकरेंना डिवचण्यात आलंय. बर्फातला प्राणी बर्फातच पाठवूया, जनमनातला आमदार संदीप वरळीत आणूया, वरळीचे भावी आमदार Sandeep Deshpande आणि RajThackeray यांचा विश्वासू शिलेदार विधानसभेत पाठवूया, यंदा वरळीकरांचं ठरलंय असा या पोस्टरवर लिहिण्यात आलंय. दरम्यान वरळीत मनसेने लावलेल्या या बॅनरवर आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे.
काय काही पक्ष सुपारी घेण्यातले पक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही, पण नक्कीच सगळ्यांनी तिथे लक्ष घालावं, कारण मेस्सी आणि रोनाल्डोच्याच विरुद्ध सगळे उतरतात, बाकी कुणाच्या विरुद्ध उतरत नाही. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात, चांगली गोष्ट आहे.
डर अच्छे आहे, एवढी लोकं मला घाबरतात असं म्हणत त्यांनी मनसेला प्रत्युत्तर दिलं. तर आदित्य ठाकरेंच्या या टीकेला मनसेकडून कशा प्रकारे उत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.